नमस्कार मित्र हो, आपण भेटत आहोत VS पॅन्थरचे अध्यक्ष विनोद खटके यांना, ज्यांनी लातूरच्या राजकारणात, समाजकारणात, अर्थकारणात गोरगरिबाचे कैवारी तसेच सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळालं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेली 5 वर्ष सामूहिक विवाह आणि तोही सर्व धर्म सामूहिक विवाह ते घेतात. तर आता आपण भेटूयात विनोदजी खटके यांना. नमस्कार विनोदजी.
नमस्कार.
VS panther याचा अर्थ काय?
Vision for social justice.
अच्छा, तर स्थापना केल्यानंतर आतापर्यंत प्रमुख कोणकोणत्या ऍक्टिव्हिटी आपण घेतल्या?
मी माझा परिचय देतो. मी विनोद खटके, VS panther युवा संघटनेचा अध्यक्ष. मी बद्दरजींचा आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा इंटरव्ह्यू घ्यायचं ठरवलं, त्याबद्दल बद्दर साहेबांचा मी Marathwada Neta या न्यूज वेब चॅनलचा खूप खूप आभारी आहे.
तर आपण VS पॅन्थरच्या माध्यमातून कोणकोणत्या ऍक्टिव्हिटी आतापर्यंत घेतल्या हे लोकांना सांगावं.
सर्वप्रथम मी लातूरचा एक नागरिक म्हणून आजपर्यंत सर्वधर्मीय सामूहिक विवाह जो की येत्या 26 मेला आहे, वार रविवारी आहे, या न्यूज आपलं या मुलाखतीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सर्व लातूरकरांना आवाहन करतो की गरिबाच्या लेकरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण यावं. मी VS panther युवा संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत नोकरी मेळाव्याचं आयोजन केलं. नोकरी मेळावा ह्याच्यासाठी की आपल्या लातूरचे बरेचसे युवक हे पुण्यामध्ये जाऊन जॉब करत असतात. पुणे असेल, मुंबई असेल, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन आपल्या लातूरचे युवक काम करत असतात. त्यांना ते कामसुद्धा सहसा म्हणजे कुणाच्या तरी ओळखीनंच जावं लागते. असं लातूरचं कुणी असेल तर त्याच्या ओळखीनं तिथं जाणे, त्याच्या माध्यमातून जॉबसाठी त्याला बोलणे आणि मग जॉब करणे. मी VS panther युवा संघटनेच्या माध्यमातून एक नोकरी मेळावा घेतला. त्या नोकरी मेळाव्यामध्ये जवळजवळ 52 कंपन्या मी पुण्याच्या लातूरमध्ये बोलावल्या आणि त्या 52 कंपन्या ज्यावेळेस इथं लोक आपलं काम देते नोकरी मेळावा आयोजित केला, त्या नोकरी मेळाव्याला जवळजवळ 2965 विद्यार्थ्यांचा तिथं on the spot job card त्यांना मिळालं आणि त्यांना तो जॉब लागला. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या निमित्तानं शालेय साहित्य वाटप करण्याचा मी कार्यक्रम घेत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्यात जास्त जर कुणाची मदत झाली आहे शालेय जीवनामध्ये, कॉलेज जीवनामध्ये या बाहेर शिकायला जाताना छत्रपती शाहू महाराजांची मदत झाली आहे. त्यामुळे आम्ही शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना, ज्या ज्या शाळेमध्ये गरीब स्लम भागातले विद्यार्थी आहेत अशा शाळेमध्ये जाऊन आम्ही शालेय साहित्य वाटप करत असतो. लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. कारण बरेचसे असे लोक आहेत की त्या लोकांना रक्त विकत घेण्याची परिस्थिती नसते, म्हणून आम्ही ब्लड बँकांना असं सांगतो की आमच्या भागातले काही जे गरजू लोक आहेत त्यांना ब्लड तुमच्याकडून मोफत मिळालं पाहिजे. मग प्रत्येक वर्षी कधी 200 होतात, कधी 250 होतात, कधी 400 होतात. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही त्यांना ब्लड बँकेला देऊन आमचे जे काही लोक आहेत जे खरोखरच त्यांची पेईंग कॅपॅसिटी कमी आहे, जे 2 रुपये देऊ शकून विकत घेऊन रक्त पैसे देऊन रक्त विकत घेऊ शकत नाहीत, अशा लोकांसाठी आम्ही मोफत रक्त पुरवठ्याची सोय करत असतो.
आतापर्यंत हा पाचवा सामूहिक विवाह आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे एकमेव सामूहिक विवाह आहे की सर्व धर्म सामूहिक विवाह आहे.
हो,
तर आता उद्या होणार आहे, किती लग्न आहेत उद्या?
उद्या होणाऱ्या विवाह सोहळ्यामध्ये टोटल 30 लग्न आहेत.
अच्छा
त्याच्यामध्ये 3 मुस्लिम आहेत, 12 हिंदू आहेत आणि 15 बौद्ध आहेत, असे मिळून एकूण 30 लग्न आहेत.
अच्छा अच्छा. आपण त्यांच्याकडनं नोंदणी फीस काही घेतो का?
नोंदणी फीस वगैरे कसल्याच प्रकारची आम्ही आकारत नाही, कारण नोंदणी फीस म्हणलं की मग काहीतरी घेणं आलं. आपण विवाह सोहळा घेतो काहीतरी देण्यासाठी, कसल्याही प्रकारची नोंदणी फीस आपण विवाह सोहळ्याच्या माध्यमातून घेत नाही.
तर रविवारी होणारा विवाह सोहळा हा किती वाजता आणि कुठं होणार आहे?
रविवारी होणारा विवाह सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी होणार आहे आणि संध्याकाळी 7:30 वाजता तो विवाह सोहळा सुरू होणार आहे.
अच्छा. तर आपण नवदाम्पत्याला काय काय देणार आहोत?
नवदाम्पत्याला सुरुवातीला सांगतो की भांडे, संसारोपयोगी जे काही भांडे असतात, भांडे, पलंग आदी, रॅक, मणिमंगळसूत्र, जोडवे, चप्पल, बूट, म्हणजे जे काही लग्नासाठी लागतं ते सर्व देत होतो आम्ही.
अच्छा. तर साधारणतः त्या दिवशी आपण किती लोकांची भोजनाची व्यवस्था केलेली?
भोजनाची सोय तिथं टोटल 15,000 लोकांची भोजनाची सोय केलेली आहे.
अच्छा.
म्हणजे त्याचं कारण काय, जरी तिथं 7-8 हजार लोक, 10,000 लोक तर 100% येतील, पण काही लोक खेडेगावातून आलेले असतात आणि त्या लोकांना काय असते, गावातून आल्यानंतर इथं असे म्हणजे त्यांची एवढी कॅपॅसिटी नसते की बाहेर जाऊन नाश्ता करू शकावं. 12 वाजल्यापासून जेवणाला सुरुवात असते, 11-12 वाजल्यापासून. वराडी मंडळी आली की आल्याबरोबर एकदा जेवण करणार आणि लग्न लागल्यानंतर जाताना एकदा जेवण करून जाणार, अशा पद्धतीची तिथं जेवणाची सोय असते.
अच्छा. तर साधारणतः म्हणजे किती वेळाचा हा विवाह सोहळा राहील?
7:30 ते 10, 10:30 वाजतील, कारण लग्न ज्या त्या धर्मानुसार लागतात.
अच्छा अच्छा.
कारण किती जरी गरीब असलं तर त्याला वाटतं की माझं लग्न माझ्या धर्मानुसार, माझ्या जातीनुसार लागावं. म्हणून आम्ही मुस्लिम असतील तर मुस्लिमाच्या लग्नाला मौलवी बोलवतो, काझी बोलवतो, हिंदूच्या लग्नाला देवबाप्पा बोलवतो आणि बौद्ध समाजाच्या लग्नाला भंतेजी बोधाचार्य बोलून त्यांचे विवाह लावतो.
आता हे सर्व विवाह करत असताना आता अगोदर घोड्यावरनं वरात वगैरे, तर असं काही तुम्ही कार्यक्रम करता का, कसं करता?
बरोबर बरोबर. नाही, तसं करायला वेळ अवेलेबल तेवढा होणार नाही, कारण वराड काढाय म्हणजे मिरवणूक काढायची म्हणले तर पारावर जावं लागते, एखाद्या मंदिरावर जावं लागते.
हां. हम्म. हम्म.
आपल्या इकडं मंदिर म्हणलं की गांधी चौकात आहे आणि गांधी चौक ते आंबेडकर पार्क एकदम रहदारीचा रस्ता आहे.
हम्म. हम्म.
तेवढ्या वेळेत आपण ट्रॅफिक जाम करून लातूरकरांना त्रास देण्यासारखं आमचा कुठला हेतू नाही. म्हणून मिरवणूक वगैरे न करता डायरेक्ट लग्न लावणे, लग्न लागले की जेवणाची सोय.
आता VS पॅन्थरच्या माध्यमातून भविष्यात आणखीन काय काय संकल्पना किंवा मुलांना स्कॉलरशिप, शिक्षण, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार अशा काही संकल्पना तुमच्या?
हो, नक्की आहेत.
हां.
आणि आम्ही बऱ्याच जे काही दहावीला प्रमुख राज्यात प्रथम आले आहेत. मग काल परवा एक मुलगी होती, तिचं त्या ताईचं नाव माहीत नाही म्हणा, नाही, नृत्य स्पर्धेमध्ये तिनं जवळजवळ 4 दिवस काहीतरी नृत्य केलं, म्हणजे डान्स केला आणि तिचा सुद्धा सत्कार आम्ही तिच्या घरी जाऊन केला.
काळे काळे काळे. हां हां.
म्हणजे जे जे लातूरचं नाव करण्यामध्ये अग्रेसर असतात त्यांचा आम्ही म्हणजे त्यांनी जिथं असतील तिथं किंवा आमच्या संपर्क कार्यालयावर बोलून त्यांचा सत्कार करतात.
अत्यंत चांगल्या प्रकारचं काम आपण या ठिकाणी करत आहात. मग हे आजकाल सामाजिक कार्य करून लोक राजकारणात प्रवेश करतात, तर तुमचा तसा काही विधानसभा लोकसभेचा काही विचार आहे का?
नाही नाही, तसा काही विचार नाही. कारण काय, आजपर्यंत जेवढे चळवळीतले कार्यकर्ते असतील, राजकारण आलं की चळवळ संपली आणि तो कार्यकर्ता संपला. म्हणून आम्ही राजकारण विरहित काम करत असतो. कसल्याही प्रकारचा राजकारणाचा आत्ताच काही म्हणजे तसला निर्णय नाही.
आणि आंबेडकर चळवळीचं दुर्दैव की आपसातल्या लाथाळीमुळं समाजाचं आणि कार्यकर्त्याचं नुकसान होत आहे.
खरं खरं,
तर सामाजिक संघटन होण्यासाठी काही संकल्पना, आपल्या कल्पना, खेळाडू चांगले निर्माण व्हावे, चांगले कलावंत निर्माण व्हावे, चांगले गायक निर्माण व्हावेत, यासाठी काही कल्पना डोक्यात आहेत का?
बरोबर बरोबर. नक्कीच आहेत. आम्ही जे काही आमचे मार्गदर्शक म्हणजे जे चळवळ ज्यांनी लातूरमध्ये निर्माण केली अशा सर्वांचा आम्ही सन्मान करतो. आमचं तर म्हणणं आहे की त्यांनी पुढाकार घ्यावा आणि आम्हाला आदेश द्यावा की आपल्याला समाजाचं कार्य ह्या पद्धतीनं करायचं आहे. आम्ही केव्हाही त्या कार्यासाठी नक्की अग्रेसर राहू. आणि जे काही खेळाडू आहेत त्यांचा सुद्धा आम्ही वेळोवेळी सन्मान करत असतो. समजा एखादा खेळाडू बाहेर देशात, बाहेर गावी जात असेल, बाहेर राज्यात जात असेल, त्याला सुद्धा आम्ही मदत करत असतो. कारण त्याची परिस्थिती नसते पण त्याच्यात टॅलेंट असते. मग अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही मदत करण्यासाठी ज्या त्या वेळेस ज्या त्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो.
विनोद खटके यांचा स्वभाव म्हणजे जो कोणी अडचणीत संकटात आहे, लोक सुख के सब साथी म्हणतात, पण या उलट अडचणीत असणारा गरीब माणूस, कष्टकरी माणूस, 18 पगड जातीचा माणूस, त्याला मदतीला धावून जाणं आणि स्वाभिमान, आंबेडकर जयंती असेल, वेगवेगळ्या जयंत्या आपण आपल्या खर्चातनं, आता हे उद्याचे सामूहिक विवाहसुद्धा आपण आपल्या मित्रमंडळीच्या माध्यमातून करावं. नसता बऱ्याच वेळा असे उपक्रम हे घरभरो अभियान बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतंय.
खरं.
याला अपवाद विनोद खटके आहेत. त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना परमपिता परमात्मा महात्मा गौतम बुद्ध निरोगी दीर्घायुष्य देवो आणि त्यांच्या हातून मानव जातीच्या कल्याणाचं आणि खऱ्या अर्थानं बुद्ध आणि धम्म याचा प्रचार आणि प्रसार घडावा, हीच Marathwada Neta यूट्यूब, फेसबुक आणि दैनिकाच्या वतीनं शुभेच्छा. उद्याच्या विवाहाची घाई गडबड असताना सुद्धा आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.